शिवसेना शिंदे गट कार्यकर्त्यांकडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष पंकज उमासरे यांच्यावर करण्यात आलेल्या हल्ल्याच्या प्रकरणात अद्यापही आरोपींना अटक न झाल्याने मनसेने संताप व्यक्त केला आहे. या पार्श्वभूमीवर मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी महाड शहर पोलीस ठाण्याला भेट देऊन पोलीस अधिकाऱ्यांकडून कारवाईचा जाब विचारला. शनिवारी एक नोव्हेंबर दुपारी चवदार तळे येथील पंकज प्रेम मेकर्स या दुकानात पंकज उमासरे यांच्यावर झालेल्या हल्ल्यानंतर चार दिवस उलटूनही आरोपी मोकाट फिरत असल्याचे आरोप अविनाश जाधव यांनी पोलीस अधिकाऱ्यांना दाखवून दिले. भ्रमणध्वनीवरील दृश्य दाखवत त्यांनी थेट प्रश्न उपस्थित केला. महाड यूपीमध्ये आहे की बिहारमध्ये, असा थेट सवाल उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे आणि शहर पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांच्यासमोर केला. यावेळी त्यांनी इशारा दिला की येत्या शनिवारपर्यंत आरोपींना अटक झाली नाही तर सोमवारी महाड बंदचे आंदोलन करण्यात येईल. या घोषणेनंतर आता पोलीस विभाग कोणती भूमिका घेतो याकडे सर्व महाडकरांचे लक्ष लागले आहे. मनसेचे नेते अविनाश जाधव म्हणाले की महाड मनसे शहराध्यक्ष पंकज उमासरे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध म्हणून सोमवारी शहर बंद करण्यात येईल. या बंदला विविध सामाजिक संस्था, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तसेच सर्व विचारवंत मंडळी पाठिंबा देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यांनी पुढे म्हटले की शिंदे गटातील काही नेत्यांनी आयत्या सत्तेच्या जोरावर महाड शहरातील शांततेचा समतोल बिघडवला आहे. पोलिसांनी योग्य कारवाई केली नाही तर हे गुंड घरात घुसून महिलांवरही हात उचलतील. त्यामुळे महाडकरांनी या विरोधात एकजूट दाखवावी. अविनाश जाधव यांनी महाड पोलिसांवर राजकीय दबावाखाली वावरण्याचा आरोप करताना म्हटले की महाराष्ट्र पोलिसांबद्दल मनसेला आणि जनतेला प्रचंड आदर आहे, पण त्यांनी इच्छाशक्ती दाखवली तर कोणतीही घटना सोडवणे अशक्य नाही. त्यांनी हे वक्तव्य उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे आणि पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांच्यासमोर केले. महाड पोलीस ठाण्यात भेट देण्यापूर्वी अविनाश जाधव यांनी पंकज उमासरे यांच्या दुकानाला भेट देऊन घटनेची माहिती घेतली. यावेळी मनसे कामगार आघाडी प्रमुख संजय नाईक, योगेश चिले, चेतन उतेकर, सोमनाथ ओझरडे, सरपंच शिरगाव प्रफुल्ल धोंडगे, चेतन पोटफोडे आदी उपस्थित होते. उमासरे यांच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात आरोपींचे गेल्या दोन दिवसात विविध सार्वजनिक कार्यक्रमातील सहभागाचे छायाचित्र पुरावे सादर केले.
महाड शहर पोलीस ठाण्यात मनसेच्या वतीने भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ अंतर्गत गुन्हा नोंदवून विकास गोगावले यांना अटक करावी अशी लेखी मागणी सादर करण्यात आली. या घटनेमुळे महाड शहरात प्रचंड असंतोष असून पुढील काही दिवसात पोलिसांची भूमिका निर्णायक ठरणार आहे.
की आरोपी बिंदास फिरायला लागले, जाहीर कार्यक्रमात यायला लागले. ही तर परिस्थिती महाराष्ट्राची कधी नव्हतीच. आपण महाड महाराष्ट्रापेक्षा बाहेर आहे का, असं काय आहे का? आपण महाड युपीमध्ये आहे का किंवा बिहारमध्ये आहे असं काय आहे का? नाही आहे ना तसं काय. मला असं मला तर भीती वाटायला लागली की महाड आता सध्या काही दिवसापुरती आहे आणि जास्त काळ टिकणार नाही आहे. हे नव नव्याचे नऊ दिवस आहेत, काही दिवसांनी ते दिवस जातील, पण सध्या तात्पुरतं महाड बिहारमध्ये वगैरे आहे का अशी परिस्थिती आहे. मग
आपण भेट घेतली, काय नेमकं अधिकाऱ्यांकडे मागणी केली आणि अधिकाऱ्यांनी दिलेल्या उत्तरावर आपण समाधानी आहात का?
मला तर आज महाडमध्ये आलोय की बीडमध्ये आलोय असा प्रश्न पडलाय, कारण ज्या पद्धतीने महाडमध्ये बंगार माफिया नेता हा ज्या पद्धतीने गुन्हेगारी वाढवतोय, ज्या पद्धतीने गुन्हेगारी करण्यासाठी तरुणांना प्रवृत्त करतोय, हे पाहता मला असं वाटतंय की इथला माफिया राज वाढत चाललेला आहे. खरं तर नव्याचे नऊ दिवस काही लोकांना लायकी नसताना एखादी गोष्ट मिळाली की त्याचा दुरुपयोग कसा होतो, म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे, माकडाच्या हातात कोलीत दिल्यावर काय होतं, तर ते तसं झालेलं आहे. माकडाच्या हातात महाडमध्ये कोलीत मिळाले आणि ते सगळं जाळच सुटलेलं आहे. तर मला असं वाटतं की या सगळ्याला आता आम्ही इथले डी वाय एस पी आहे त्यांना भेटलो, त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे असं त्यांच्याकडे पाहूनच वाटतंय, त्यांच्या बोलण्यातून वाटतंच आहे. कारण एखादा आरोपी का अटक केला नाही असा प्रश्न केल्याच्या नंतर ते सांगतात पहिलं त्याला डिस्चार्ज होऊ दे तुमच्या फिर्यादीला. तर ही काय लॉजिक आहे ना? एखादा गुन्हा घडल्याच्या नंतर त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे ना. जे कोणी आरोपी आहेत ते तात्काळ अरेस्ट झाले पाहिजेत. आता मी एक फोटो दाखवला, तो आरोपी काल मंत्र्यांच्या बंगल्यावर होता. जर आरोपी मंत्र्यांच्या बंगल्यावर होता मग पोलिसांनी काही डोळे बंद केलेत का की महाडमध्ये पोलिसांची भीती संपलेली आहे? हा बघा, हा कालचा फोटो आहे, हे बघा. कार्यक्रमात हे कसे काय येऊ शकतात? म्हणजे महाडमध्ये पोलिसांची भीती नाहीये का? आम्ही आता पोलिसांना मुदत दिलेली आहे की येत्या शनिवारपर्यंत मुख्य आरोपी ज्यांनी हे करायला लावलं त्याच्यापासून सगळ्यांना जर अरेस्ट झाली नाही तर येत्या सोमवारी आम्ही महाड बंद ठेवण्याची हक हाक देणार. आणि या महाड बंदला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबईचे सर्व नेते, आजूबाजू परिसरातले सगळे पदाधिकारी उपस्थित राहतील, इथले उबाठाचे सगळे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. मला वाटतं अनेक इथल्या सामाजिक संस्थांनी कालपासून मला कॉल केलेले आहेत की यांची गुन्हेगारी इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. सो या सगळ्या गोष्टीला जर उत्तर द्यायचं असेल आणि गुन्हेगारी खपवून घ्यायची नाही हे जर महाडकरांना दाखवून द्यायचं असेल तर सोमवारी होणाऱ्या आमच्या महाड बंदमध्ये या सर्वांनी सहभागी होणं गरजेचं आहे. मी महाड महाडमधल्या सर्व व्यापाऱ्यांना, आणि सर्व लोकांना विनंती करतो की सोमवारी होणाऱ्या आमच्या बंदमध्ये तुम्ही सगळे सामील व्हा. माझं मत पुन्हा आहे, आमचा राजकीय कसा असू शकतो? एका तरुणावर जीवघेणा हल्ला होतो, त्याच्या तोंडात फ्रॅक्चर आहेत, त्याच्या मानेला फ्रॅक्चर आहेत, हा राजकीय कसा होऊ शकतो? आम्हाला समजावून सांगा. हा राजकीय हल्ला नाही. त्याच्यामुळे जर उद्याचे हे सगळे हल्ले थांबवायचे असतील ना महाडमध्ये, आज यांना जर मोकाट मिळाली ना तर उद्या घराघरात जाऊन बायकांवर पण हे हात टाकतील की आमच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल होत नाही, आम्हाला पोलीस पोलीस अरेस्ट करत नाही. ही भीती तयार होईल इथल्या महाडवासियांच्या मनात. त्यामुळे सोमवारचं बंद हे होणार म्हणजे होणार.
राजसाहेब.
की यांची एवढी मोठी लायकी नाहीये की राजसाहेब यांच्यासाठी इथे यावेत खरं, पण आमचा साहेबांचा दौरा आहे, कोकण दौरा, त्या दरम्यान साहेब इथे नक्की येतील.
जनोदयकरिता मिलिंद माने, महाड.